आणि जवळपास आमचा कांदे पोहेंचा कार्यक्रम झाला. Welcome to episode 23 of आमची लव्ह स्टोरी. कालच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला सांगितलं की आमच्याकडून पार्थचं घर बघायचं राहून गेलं होतं आणि तुम्हाला माहिती असेल की पश्चिम महाराष्ट्रामध्ये ना मुलाचं घर बघणं ना ही प्रायोरिटी असते लग्नाच्या आधी. त्याच्यामुळे मग आम्ही ते बघण्यासाठी प्लॅन करत होतो. एक महिन्यानंतर जवळपास आम्ही तो प्लॅन केला आणि आम्ही अकोल्याला जाऊन पोचलो. आणि तिथे गेल्यावर ना माझं असं welcome झालं आणि मी हे कधीच एक्सपेक्ट नव्हतं केलं, पण खूप जास्त मजा आली. आणि त्याच्यानंतर ना पार्थची पूर्ण फॅमिली तिथे होती, ते खूप जास्त एक्सायटेड होते मला भेटण्यासाठी. आणि माझ्यासाठी ना सगळे अनोळखी चेहरे होते, मी पहिल्यांदाच सगळ्यांना बघत होते ना, त्याच्यामुळे माझ्यासाठी असं होतं की मला या सगळ्यांना ओळखून घ्यायचं आहे, सगळ्यांना जाणून घ्यायचं आहे आणि सगळ्यांना आपलंसं पण करायचं आहे. त्याच्यानंतर ना बोलणी वगैरे झाली आणि सगळ्यांचं असं झालं की आता हे सगळं फायनलच होतं आहे, तर मग अपूर्वाला साडी नेसायला लावा. मग मी मस्तपैकी साडी वगैरे नेसली, त्याचा फोटो मी स्टार्टिंगला टाकला आहे. तो जवळपास बघायचा कार्यक्रम असं झाल्यासारखं झालं. आणि त्याच्यानंतर मग हे ठरलं आमचं की एंगेजमेंट कुठल्या दिवशी होईल. आता सगळ्यांची अशी इच्छा होती की माझा बड्डे 1 जूनला असतो, सो एंगेजमेंट त्याच दिवशी व्हावी. पण लग्नाचं असं होतं की सगळे म्हणत होते की 6 महिन्यानंतर लग्न करूया, कारण की लग्नाच्या तयारीसाठी ना तेवढा वेळ पाहिजे. पण जे कोणी आता लग्नाचा प्लॅन करतंय ना त्यांना मी सांगते की असं अजिबात नका करू. लग्नामध्ये आणि एंगेजमेंटमध्ये ना अजिबात गॅप नका ठेवू. जितक्या लवकरात लवकर सगळ्या गोष्टी उरकता येतील ना ते तसं करा, कारण की जेवढा जास्त वेळ असेल ना तेवढे विषय निघतात आणि त्यांना फाटे पण फुटतात. त्याच्यापेक्षा पटकन सगळं झालेलं ना चांगलं असतं. यामध्ये ना मेन प्रश्न हा होता की लग्न आणि एंगेजमेंट कोणाच्या पद्धतीने आणि कुठे करायचं, कारण की दोघांच्या पद्धती वेगळ्या होत्या. आणि दुसरी गोष्ट, अकोला आणि जयसिंगपूरमध्ये ना जवळपास 18 तासाचं अंतर आहे, त्याच्यामुळे कोणाला पण तेवढ्या लांब ट्रॅव्हल करून घेऊन जाणं ना खूप जास्त अवघड होतं. पार्थच्या घरच्यांचं असं म्हणणं होतं की लग्न हे ब्राह्मण पद्धतीनेच झालं पाहिजे, कारण की सून आमच्या घरी येणार आहे आणि ते अकोल्यातच झालं पाहिजे, कारण की आमचे खूप जास्त पाहुणे आहेत. आणि माझ्या मम्मीचं पण असंच मत होतं. तिचं असं होतं की आमच्या साईडला लग्न करून, कारण माझे पण खूप जास्त पाहुणे आहेत. पण मग शेवटी एका कन्क्लुजनवर आलो आणि असं ठरलं की एंगेजमेंट ही आमच्या पद्धतीने होईल, म्हणजे कोल्हापूरला होईल आणि पार्थच्या घरचे सगळे पाहुणे घेऊन तिकडे येतील आणि लग्न अकोल्याला होईल आणि आम्ही सगळे पाहुणे घेऊन तिकडे जाऊ. ज्यांनी कोणी असं लग्न केलं असेल ना इंटरकास्ट किंवा इंटरस्टेट, त्यांना या गोष्टीचा चांगलाच अनुभव असणार आहे, कारण की बोलणी होताना ना खूप जास्त वादावादी होतात, पण शेवटी एका कन्क्लुजनवर यावंच लागतं, कारण की मुलांची इच्छा असते लग्न करायचं. आता आम्हाला ना एंगेजमेंटची तयारी करायची होती.